नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, वास्तव वास्तव हे एक वृत्तपत्र आहे आणि यावरती बीड बारामती लोकसभा या ठिकाणी महायुतीच जिंकणार अशा टायटलनी एक माहिती प्रसिद्ध झाली आहे, तीच आज आम्ही आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर महादेव जानकरांचा हा दावा आहे की बीड, बारामती, परभणी हे महायुतीच जिंकणार असा दावा महादेव जानकरांनी केला आहे. रासपचे महादेव जानकर यांचा लोकसभा निवडणुकीतल्या विजयाबाबत हा मोठा दावा आहे. जानकर म्हणालेले आहेत की अठ्ठेचाळीस जागांपैकी महायुतीला बेचाळीस तर महाविकास आघाडीला फक्त सहा जागा मिळतील. उद्धव ठाकरे शरद पवारांविषयी सहानुभूती दिसली तरीही महायुतीच्या बेचाळीस जागा येतील असं जानकर म्हणतात. तर काय म्हणाले जानकर ते एकदा बघूयात. मी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी पंचावन्न सभा घेतल्या. मला त्यावेळी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांविषयी सहानुभूती दिसली, तरीही महायुतीच्या बेचाळीस जागा येतील असा विश्वास महादेव जानकरांनी व्यक्त केला. तसंच बीडमध्ये पंकजा मुंडे, परभणीत मी आणि बारामतीत सुनेत्रा पवार निवडून येतील असा देखील दावा जानकरांनी केलेला आहे. तसंच महाविकास आघाडीने खतपाणी घालून मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद बीड आणि परभणीत उभा केलेला आहे असं महादेव जानकर यांनी म्हटलेलं आहे. बीड आणि परभणीत सगळ्यात जास्त कोण फिरलं असेल हे देखील पाहिलं पाहिजे. एका जातीवर राजकारण करणं चुकीचं आहे असं महादेव जानकर म्हणालेले आहेत. तर maharashtra तल्या लोकसभा निवडणुकीचे पाचही टप्पे आता पार पडलेले आहेत आणि देशात दोन टप्पे अजून बाकी आहेत. एक जून रोजी लोकसभा मतदानाचा शेवटचा टप्पा पार पडणार आहे आणि त्यानंतर चार जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. या दिवशी नेमकं काय होईल याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. रासपचे प्रमुख महादेव जानकर यांनी हा मोठा दावा केलेला आहे. महाविकास आघाडीचे नेते आमच्या तीस ते पस्तीस जागा येतील असा दावा करत आहेत, तर महायुतीचे नेते हे चाळीसपेक्षा जागा जिंकण्याचा दावा करतात. महादेव जानकरांनी ह्या गोष्टींकडे लक्ष वेधलेलं आहे. तर मंडळी, बारामती आणि बीडबाबत काय म्हणालेले आहेत जानकर ते देखील बघूयात. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार तर बीडमधून पंकजा मुंडे आणि परभणीमधून मी निवडून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे असं महादेव जानकर म्हणतात. एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी बोलताना त्या चर्चेमध्ये त्यांनी हे विधान केलेलं आहे. महादेव जानकर यांचा दावा खरा ठरला तर निश्चितच महायुतीसाठी हे मोठं विजय असणार आहे. तर चार आपल्याला महादेव जानकरांचा हा दावा खरा ठरतोय की नाही ठरतोय हे बघण्यासाठी चार जूनपर्यंत वाट पाहावी लागणार आहे आणि चार जूनला हे सगळं चित्र स्पष्ट होईल. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा काही प्रमाणात फटका आपल्याला बसला असल्याचं महादेव जानकर यांनी म्हटलं. maharashtra त अठ्ठेचाळीस जागांपैकी महायुतीला बेचाळीस जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला फक्त सहा जागा मिळतील असा दावा यावेळेस महादेव जानकरांनी केला. तर मंडळी, महादेव जानकर परभणी लोकसभा मतदारसंघातनं आहेत, तर पंकजा मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघामधनं आहेत, तर सुनेत्रा पवार या बारामती लोकसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढतात. मंडळी, परभणीचा जर आपण विचार केला तर बंडू जाधव आणि महादेव जानकर यांच्यामध्येही सरळ लढत झालेली आहे. परभणीमध्ये महादेव जानकर हे ओबीसी बहुल भागांमध्ये चांगल्या पद्धतीनं प्रचार करत होते आणि ओबीसींचे पुरस्कर्ते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. त्याच पद्धतीने मराठा समाजाचं आपल्याला खूप चांगलं सहकार्य लागलं आहे. मला मराठा समाजाने आता स्वीकार केला आहे असं बंडू जाधव यांनी जाहीररित्या म्हटलेलं आहे. त्यामुळे निश्चितच ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद किंवा असा संघर्ष हा परभणीमध्ये पाहायला मिळतोय आणि त्याच पद्धतीचा संघर्ष हा बीडमध्ये पाहायला मिळतोय. सगळ्यात जास्त आंदोलनाचं लोण जर का कुठे पसरलं असेल तर ते परभणी, बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड या धाराशिव अशा भागांमध्ये बसलेला आहे. तर मंडळी, बीडमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध शरदचंद्र पवार गटाचे बजरंग सोनवणे यांच्यामध्ये ही लढत होते आहे. बीडमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात जातीय समीकरणांवरनं बोललं जात आहे. बीडमधनं जातीय समीकरणं अत्यंत महत्त्वाची मानली जातात. तर बीडमध्ये महायुतीकडनं पंकजा मुंडे आहेत, तर महाविकास आघाडीकडनं बजरंग सोनवणे हे लढतात. बारामतीमध्ये तर अतिशय मोठा सामना हा देशभरातला अतिशय मोठा सामना बघायला मिळणार आहे, कारण दोनही दिग्गज नेते आणि दोनही दिग्गज नेत्यांचे नातेवाईक हे आणि यांच्यामध्ये असलेली ही निवडणूक आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या लोकसभा निवडणूक बारामतीची लढतात, तर शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे या दोन हजार एकोणावीसच्या खासदार आहेत आणि त्याच पुन्हा एकदा राष्ट्रवादीकडनं रिंगणात आहेत. तर या दोघांमधनं होणारी ही फाईट कुटुंबातील कलह चव्हाट्यावर आणणारी फाईट आहे असं देखील जाणकार म्हणतात. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये तुम्हाला काय वाटतं, कोण गुलाल उधळेल, कुणाच्या माथ्यावरती गुलाल दिसेल, हे देखील तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.